घरात खेळणाऱ्या एका बालकाला विषारी सापाने दंश केला. ते पाहून चिडलेल्या पित्यानं सदर सापाचा कडाडून चावा घेतला. यात मुलासह सापही गंभीर जखमी झाला. सदर बालकाची रुग्णालयात नेत असतानाच प्राणज्योत मालवली. ही दुर्घटना सोयगाव तालुक्यातील निंबाईत येथे घडली. प्रथमेश गणेश राठोड, वय वर्ष 6 असं मयत झालेल्या बालकाचं नाव आहे. सध्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत असल्यामुळे साप बिळाच्या बाहेर येण्याचं प्रमाण वाढलं आहे. निंबायती येथील प्रथमेश राठोड हा बालक आपल्या घरात दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान खेळत होता. याचवेळी त्याला घरात एक विषारी सापानं चावा घेतला. त्याच्या ओरडण्यामुळे त्याचे वडील गणेश राठोड, वय 30 हे धावतच आले. मुलाला साप चावल्याचं पाहून त्यांनीही रागाच्या भरात सदर सापाला मधोमध कडाडून चावा घेतला. यात सापही जखमी झाला. गंभीर जखमी अवस्थेत प्रथमेशला गणेश राठोड यांनी प्रथम सोयगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तेथे लस उपलब्ध नसल्यानं डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी रेफर केलं. त्याला जळगावला नेत असताना सोयगाव शेंदुर्णी दरम्यान प्रथमेशचा दुपारी 2 वाजायच्या दरम्यान मृत्यू झाला. प्रथमेशच्या मृतदेहावर बुधवारी रात्री 8 वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी महसूल विभागानं पंचनामा करून राठोड कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नगर प्रतिनिधी, मराठी S news.